नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, पहा प्रश्न पहा. एक रक्कम सरळ व्याजाने 5 वर्षात दुप्पट होते, तर तीच रक्कम त्याच दराने 5 पट होण्यासाठी किती वर्ष लागतील? याच्यासाठी सोल्युशन कसं आहे, तुम्ही वर्षाच्या खाली वर्ष लिहायचा आणि पटीच्या खाली पट लिहायचा. ठीक आहे, 5 वर्षात किती लिहायचा? 5. दुप्पट होत आहे तर तुम्ही 2 नाही लिहाल, 2 नाही लिहायचा, 2 मधून 1 वजा करा म्हणजे किती? 1. ठीक आहे, तीच रक्कम त्याच दराने 5 पट होण्यासाठी, आता पट आहे, पटीच्या खाली 5 लिहून आपण, पण 5 नाही, 5 मधून 1 वजा करा, 5 मधून 1 गेला 4, तर किती वर्ष लागतील? तिरपा गुणाकार करा, x बरोबर 5 गुणिला 4, 5 चौ 20 वर्ष लागतील. याचे उत्तर काय? 20 वर्ष. ठीक आहे, समोरचा प्रश्न पहा. सरळ व्याजाने एका मुद्दलाची 5 वर्षात दाम दुप्पट होते, तर त्याच दराने मुद्दलाच्या तिप्पट होण्यासाठी किती वर्ष लागतील? वर्षाच्या खाली वर्ष लिहा, पटीच्या खाली पट लिहा. 5 वर्षात किती दाम दुप्पट, 2 मधून 1 वजा करा, 1 लिहायचा. त्याच्यानंतर त्याच दराने मुद्दलाच्या तिप्पट होण्यासाठी 3 नाही लिहायचं, 3 मधून एक कमी करा, 3 मधून 1 गेला 2, तर किती वर्ष लागतील? तिरपा गुणाकार करा, x बरोबर 5 गुणिला 2, x बरोबर 10 वर्ष लागतील. धन्यवाद. याच्यासारखा तिसरा प्रश्न तुमच्या स्क्रीनवर दिसेल, त्याचं उत्तर तुम्हाला सोडवायचं आहे. धन्यवाद.